Hello guys, welcome to my YouTube channel. आजचा व्हिडिओ खूपच खास आहे. Vishu's Travel Tadkaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमचा विशू आज एक भन्नाट ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज आपल्याला गगनबावड्याला जायचं आहे. तर आपण जायचं या मोठ्या गाडीतून आणि तुमचा विशू ही गाडी चालवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर वेळ न खोटी करता आपण निघालो आहोत गगनबावड्याच्या दिशेने. सकाळची वेळ आहे, सुंदर असा रोड आहे आणि जाता जाता नदी पण लागलेली आहे. नदी तर एवढी सुंदर आहे की काही सांगूच नकासा. गाडीतून फिरण्याची मज्जाच वेगळी आहे. दोस्तो, घुमो फिरो, मौज मस्ती करो और मेरी तरह ऐसे ही फिरते रहो. फायनली आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि मस्त असा नाश्ता केला, फुल मस्त असा ताक पिला, ते पण दोन दोन ग्लास. एक ग्लास संपला की वडकी दुसरा, एक ग्लास संपला की वडकी दुसरा. असं मसाले ताक पिऊन आत्म्याला तर शांतीच मिळाली. एक नंबर. मस्त असा नाश्ता करून मस्त असं जर्नीची सुरुवात आम्ही पुन्हा केली. ड्रायव्हिंग करताना एवढं भारी वाटत होतं, कारण वातावरण एकच नंबर होतं. आजूबाजूला हिरवीगार झाडी आणि बगल तिथं डोंगरच.
हॅलो गाईज, Vishu Travel Tadkaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमचा विशू आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. मी आलो आहे गगनबावड्यातील एका छोट्याशा गावामध्ये. या गावाचे नाव आहे खोकुर्ले. गाव खूपच सुंदर आहे, कारण इथे डोंगर भाग आहे आणि पूर्णपणे डोंगर भाग असल्यामुळे मोठमोठे झाडे आणि डोंगराच्या मधोमध बसलेले हे गाव आणि ह्या गावामध्ये आपण आरोग्य तपासणी घेणार आहोत.
गावामध्ये गाडी लावली आणि गावाची सुंदरता त्या गावकऱ्यांच्या मध्ये दिसत होती, कारण या गावातली लोक माणुसकीला एक नंबर. गावकऱ्यांना कामाशिवाय काही जमत नाही. सकाळी त्यांना लवकर उठून रानामध्ये जावं लागतं आणि राब राब राबायला लागतं. कष्टाशिवाय पर्याय नाही. पेशंट यायला सुरुवात झाली आणि मग आम्ही पेशंट तपासणीसाठी सुरुवात केली. बघतोय तर काय, तिथंच एक जण आला होता. पूर्ण दुकानच त्याने एका टू व्हीलरवर घेतला होता. मी काय आपले केस पेपर करत होतो आणि डॉक्टर पेशंट चेकअप करत होते आणि आमच्या सिस्टर पेशंटांना औषधं देत होते.
काहीच पेशंट तपासणी पूर्ण झाल्या आणि आम्ही इथं या घरामध्ये जेवायला चाललोय. गावकऱ्यांनी आमच्यासाठी जेवणाची सोय पण केलेली आहे. मस्त असं जेवूया.
हळूवार हळूवार डोंगर चढत गेलो, कारण डोंगरावरच त्यांचं घर होतं. डोंगरावरती घरं बांधणं काही सोपं आहे का? कशी घरं आहेत बघा की. एवढं सोपं आहे व्हय चढायला घर बांधायचं?
वर चढत गेलो, पाय भरून आले, पण नजारा बघण्यासारखाच होता. ही हिरवीगार डोंगर आणि हा मोठा आकाश आणि ह्या डोंगर भागामध्ये बसलेले हे गाव मनाला कुठेतरी स्पर्श करून जातं. घरामध्ये आत गेल्या गेल्याच पहिल्यांदाच गौमाताचं दर्शन झालं. यांना पाहून मन अगदीच प्रसन्न झालं. चटई टाकली आणि मग लगेचच जेवणाचं ताट आलं. भरगच जेवण घेतलं, मस्त वाटलं. घरामध्येच इस्कॉन राधाकृष्णाचं मंदिर पण होतं. मंदिरामध्ये मन अगदीच प्रसन्न होत होतं. इथलं दर्शन म्हणजे सौभाग्याचं देणंच आहे. गाईचं पिल्लू मला तर खूपच आवडलं होतं, कारण खेळत तर भारी होतं, म्हणून म्हटलं ह्याच्यासोबत एक सेल्फी घ्यायलाच पाहिजे. मस्त असं सेल्फी घेतली, खूप मज्जा केली. मला तर खूप भारी वाटलं ह्यांच्यासोबत खेळायला. असंच गमती जमती करत कधी दुपार झाली काही कळालंच नाही. असा वेळ गावामध्ये जातो की काही कळतच नाही. दुपारनंतर परत पेशंट आले. सर्वांचे चेकअप करून सुमारे 40 पेशंट झाले. सर्वांना औषध देण्यात आले आणि गावकऱ्यांना ह्याचा खूप लाभ झाला.
काहीच कॅम्प झालेला आहे आपला पूर्ण. जेवून पण आलो, खूप भारी वाटते खेडेगावामध्ये. इथली घरं खूप सुंदर आहेत. मस्त.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा विशू असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन.